ते त्याला पराठून दे, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून आनंद सद्भावाचा आशीर्वाद दे. कुठलेही कोणाची आड बाधा कादा दरबाधा भूत पिशाच वेताळ कृष्ण मांड ब्रह्मराक्षस अशी कुठलीही देवता न येता चांगल्या प्रकारे कृपा आशीर्वाद तुझा प्राप्त करून द्या. अखंड असा आशीर्वाद द्या. हीच म्हणता श्री नारायण महाराज की जय. कल्याण श्री परिपूर्ण कृपानंद ऐश्वर्य धनधान्य अखंड कृपा आशीर्वादं प्राप्तु. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनं तत्त्वाधारण्य अच्युताय गोविंद श्रीकृष्णार्पणमस्तु.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
भारत माता की, भारत माता की.
नमस्कार, माझे नाव सोनाली राजेश माजी. मी हरमल पंचायतीची उपसरपंच आहे. आम्ही आज अ, मनीषा कोरकणकर हिचे हिला बी जे पी तिकीट मिळाली आहे म्हणून आज आम्ही त्याच्या प्रचाराला इकडे आलो. नारायण देवळात अ, नाल ठेवून आम्ही प्रचाराला सुरुवात करीत आहे. आम्ही आज एक, दोन आणि तीन वॉर्ड हे खालचा वाड्यामध्ये पट्ट पडत आहे. आम्ही ते तीनही वॉर्ड आज क अ, अ, सगळीकडे फिरणार आहे आणि मनीषा कोरकणकर हिला सगळ्यांनी भाजप भाजप तिकिटीवर सगळ्यांनी त्याला विजयी करून आणावं आणि त्याला बहु बहुमताने विजयी करावा. Thank you.
बाबा मयेकार अ, पंचायतीतले मेंबर आहे आणि आयज मनीषा को- आयज आमी नारायण देवळार आयिल्लो आनी आयज मनीषा कोरकणकर ही बी जे पीक रावलेली आसा. तेका आमी बरे पैकी आमी निवडून हाडपाचे आनी आमी सगळे आतां आमी एक दोन तीन वॉर्ड मेम वॉर्ड नंबरान आमी भोंवतलो आनी तुमी सगळ्यांनी तेका मतां घालून निवडून हाडपाचे आनी आमी तेच्या बरोबर आसो. आनी जीत भाई, आमचे आमदार जीत भाई आरोलकर हे तेच्या आमच्या बरोबर आसत आनी आमी तेका निवडून हाडपाचे खूब प्रयत्न करतलो.
वरती येतली रे ही. देवाक जाय हो राजन.